ओम गं गणपतये नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या दिवशी वाजत गाजत बाप्पांचे घरोघरी आगमन झाले आणि दहा दिवस आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते आणि मग येतो तो दिवस निरोपाचा, म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पा आपला निरोप घेतात. यंदा ही अनंत चतुर्दशी सहा सप्टेंबर रोजी असणार आहे. या सहा सप्टेंबरच्या दिवशी गणरायाचे विसर्जन असणार आहे. ज्याप्रमाणे आपण गणरायाची विधिवत स्थापना करतो त्याप्रमाणे श्री गणेशाची उत्तरपूजाही विधिवत होणे आवश्यक आहे. तसेच विसर्जन विधी देखील विधिपूर्वक होणे आवश्यक आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेशाची उत्तरपूजा कशी करायची, तसेच विसर्जन विधी शास्त्रानुसार कसा करावा, तसेच या विसर्जनाचा जो दिवसभरामधील जे सर्व शुभ मुहूर्त आहेत ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच विसर्जन मंत्र, क्षमा प्रार्थना कोणती म्हणावी त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, विसर्जनाच्या दिवशी सकाळी पुन्हा आपल्या श्री गणेशाचे विधिवत पूजन करायचे आहे. त्यामध्ये आपण सुपारी स्वरूप अथवा धातूच्या लहान मूर्तीमध्ये ज्याप्रमाणे श्री गणेशाचे आवाहन केले होते त्या सुपारीस अथवा धातूच्या मूर्तीस तांब्याच्या पात्रात ठेवून गंगाजल व पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा पूजास्थळी ठेवून गंध लावावा, अक्षता अर्पण कराव्यात. त्यानंतर कलावा धागा, फूल, दुर्वा त्यांना अर्पण करायचे आहे. त्यांचे पंचोपचारांनी पूजन करावे आणि पूजन झाल्यावर सहकुटुंब आपण आरती करायची आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर श्री गणेशासमोर हात जोडून क्षमा प्रार्थना करायची आहे. हे गणराया, आम्ही आमच्या ज्ञानाप्रमाणे आपली सेवा पूजा आराधना केली, त्यात काही कमी अथवा चूक झाली असेल अथवा नकळत काही चूक झाली असेल तर क्षमा करावे. तसेच आज विसर्जनानंतर देखील अदृश्य रूपाने आपण आमच्या घरात वास्तव्य करावे. त्यानंतर हातामध्ये तांदूळ घ्यावे व हा मंत्र आपण म्हणायचा आहे. तो मंत्र आहे, यंतु देवगणा सर्वे पूजामादाय मामकीं इष्टकाम समृद्ध्यर्थं पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणून आपल्या हातातील जे तांदूळ आहेत ते तांदूळ आपण कलशावर तसेच गणेश मूर्ती जी आपल्याला विसर्जित करायची आहे त्या मूर्तीवर नवग्रह षोडश मातृका ज्या स्थापन केलेल्या आहेत त्यावर आपण ते तांदूळ सोडायचे आहे. फक्त लक्षात ठेवा, हे जे तांदूळ आहेत आपण जी मूर्ती आपल्याला विसर्जित करायची आहे त्यावरच टाकायचे आहे. जी आपली नित्यपूजेतील मूर्ती आहे, देव्हाऱ्यातील मूर्ती आहे त्यावर ते तांदूळ टाकायचे नाही. आणि तांदूळ सोडल्यानंतर आपण जो कलश आहे तो कलश थोडासा हलवायचा आहे. त्यानंतर प्रार्थना करावी. मग जी सामग्री आहे ती सामग्री आपण गोळा करायची आहे. श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी घेऊन जाणार त्यावेळी फुले, पाने इत्यादी स्वतंत्र पिशवीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर दक्षिणा असेल तर ती ब्राह्मणास दान करायची आहे. वस्त्र चांगले असतील तर ते पुन्हा वापरासाठी घेऊ शकता. फळ असतील त्याचं प्रसाद बनवून वाटप करायचं आहे. कलशातील पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. गणेशाचे जानवे आपण काढायचं नाही, ते लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर वस्त्र असेल तर ते वस्त्र देखील काढायचे नाही. कळस कळसावरील नारळ तो फोडायचा नाही. एकतर लाल कपड्यामध्ये बांधून घरामध्ये ठेवू शकता अथवा तो विसर्जित करायचा आहे. अखंड दिवा असतो तो देखील आपण विझवायचा नाही. आता आपण विसर्जनासाठी श्री गणेशाची मूर्ती कशी न्यायची ते पाहूया. तर एक पाट घ्यायचा आहे, तो पाट स्वच्छ करायचा आहे, त्यावर गंगाजल शिंपडायचं आहे. नंतर त्या पाटावर स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर अक्षता ठेवा. तसेच पिवळे किंवा लाल वस्त्र आपण ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावर ला तांदूळ व फुले पसरवायचे आहेत. नंतर पाटाच्या चारही कोपऱ्यात चार सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. नंतर श्री गणेशाचा जय जयकार करत स्थापन स्थळावरून श्री गणेशा मूर्ती आपण उचलून पाटावर विराजित करायची आहे. पाटावर ठेवल्यानंतर त्यांच्यासोबत फूल, फळे, वस्त्र, दक्षिणा, पाच मोदक आपण ठेवायचे आहे. आणि तुम्ही घरी अथवा ज्या ठिकाणी विसर्जन करणार आहात त्या ठिकाणी विसर्जनाच्या अगोदर आपण कापूर आरती अवश्य करायची आहे व नकळत झालेल्या चुकांबद्दल अवश्य आपण क्षमा प्रार्थना करायची आहे व पुढच्या वर्षी येण्याचं निमंत्रण त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर आपण नैवेद्य वाटप करायचं आहे व श्री गणेश मूर्ती दोन वेळेस आपण पाण्यात बुडवून तिसऱ्या वेळेस विसर्जित करायची आहे. लक्षात ठेवा, मूर्ती ही फेकू नका, म्हणजेच सन्मानपूर्वक विसर्जित करायची आहे. विसर्जनानंतर त्या ठिकाणची माती किंवा खडे आणून त्याची नेहमीप्रमाणे आपण आरती करायची आहे, ज्या ठिकाणी आपण गणेश स्थापना केली होती त्या ठिकाणी, व दुसऱ्या दिवशी ते झाडाच्या कुंडीत विसर्जित करायचं आहे. तसेच विसर्जन झाल्यानंतर जे सामग्री उरते वाहत्या पाण्यामध्ये अथवा एखाद्या खड्ड्यामध्ये जी पाणी फुले असतील ती आपण विसर्जित करायचं आहे. आता आपण जो विसर्जनाचा जो मुहूर्त आहे श्री गणेश मूर्ती विसर्जनाचा तो मुहूर्त जाणून घेणार आहोत. तर त्यामधील जो सर्वप्रथम मुहूर्त आहे तो सकाळचा मुहूर्त सहा सप्टेंबरच्या सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिट ते नऊ वाजून तीस मिनिटापर्यंत सकाळचा मुहूर्त असणार आहे. त्यानंतर दुपारचा मुहूर्त दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिट ते पाच वाजून पंधरा मिनिटापर्यंत असणार आहे. त्यानंतर सायंकाळचा मुहूर्त असणार आहे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिट ते आठ वाजून पंधरा मिनिटापर्यंत. आणि रात्रीचा जो मुहूर्त आहे तो रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिट ते रात्रीचे दोन वाजून दोन मिनिटापर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तामध्ये आपण श्री गणेशाचे उत्तरपूजा विसर्जन विधी पार पाडायचा आहे. धन्यवाद.